हम्म. का पाहुणे किती कॅरेट आणले आज? आठ कॅरेट आणले का? बाकीच कोण फेकून दिले?
भावच नाही झाला तर काय करता?
भावने काय गाडी लागला आज? वीस ते पन्नास रुपये कॅरेट मागवला समजा का?
तीस रुपये कॅरेट मागते ते, वीस रुपये दहा रुपयालाच घेते.
अच्छा, मग त्याच्यामध्ये फेकून द्यायला पुरते समजा.
फेकून द्यायला पुढे तोडायलाच पुरत नाही, वांगे उपटून टाकायला पुरत.
पण फेकून द्यायचे असेल आपण शेतकरी लावत नाही समजा, सरासरी ढोराला काय टाकायला पाहिजे तुम्ही.
ते जनावर सुद्धा खात नाही याला.
नाही का? किती कॅरेट आणले म्हणजे तुम्ही?
आठ आठ.
बाकी चुकले सगळे?
नाही रे, एक पण नाही.
एक पण नाही विकले का? तुम्ही बघू शकता सध्याला बिकट परिस्थिती झाली वांग्याची. कुडालचे आपण?
उंबरखेडा.
उंबरखेडा. ठीक. गोबी काय पण निघू राहिले भाई आज?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये म्हणजे पन्नासला पन्नी का कसं?
पन्नासला एक पन्नी.
पन्नासला एक पन्नी फक्त. किती किलोची पन्नी?
पंधरा किलो.
किती पन्न्या आणल्या होत्या आज?
आज पन्नास पन्न्या.
पन्नास पन्न्या. गोबीच काही मार्केट वाढलं नाही का?
नाही, सध्या काही दोन तीन महिन्यापासून मार्केट नाही आहे.
नाही का? किती एकर लावलेली गोबी आज?
गोबी दोन अडीच एकर आहे.
दोन अडीच एकर आहे का? सुरुवात झाली नेमकी का संपत आली आपण पण?
नाही, थोडे पंधरा वीस दिवस झाले सुरू.
पंधरा वीस फक्त. तुम्ही बघू शकता पन्नासला पन्नी फक्त. गाडी घरचीच आहे का आपली का भाड्यानं आणली?
नाही, गाडी भाड्यानं आणली.
भाडं किती घेतलं भाडं?
भाडं पाचशे रुपये.
पाचशे रुपये. तुम्ही बघू शकता सध्याला बिकट परिस्थिती झाली गोबीची. फक्त पन्नास रुपये पन्नी विकून तरी पण विकार नाही. मार्केट संपलेलं आहे तरी भाऊचं इथं माल पडलेला आहे पन्नास रुपयांनी. सकाळी काय विकली? शंभर विकली का पन्नासच विकली सकाळपासून आज?
सकाळून पन्नास रुपये.
पन्नासच विकली. किती पन्न्या विकल्या?
दहा वीस पन्नास रुपये.
दहा वीस पन्नास. बाकीच किती आता पन्न्या आहेत सरासरी?
तीस पन्न्या बाकी आहे.
तीस पन्नास. पन्नास आणलं होतं पन्न्या पुरं. तुम्ही बघू शकता दहा रुपये पन्नीचं भाडंच आहे, चाळीस रुपये खर्च, म्हणजेच ते पैसे वसूल करणं इथं आणून फुकट विकण्यात अशी सध्याला परिस्थिती. वांगे पण पन्नास ते शंभर रुपये कॅरेट.
पन्नासला कॅरेट.
दोनशे रुपये शेकडा कोथिंबीर. गोबे करायला पन्नास रुपयांनी, शंभर रुपयांनी. वांग्याचे आज बेहाल झालेले, वांगे पन्नास ते शंभर रुपये कॅरेट. तर पत्ताकोबी तुम्ही बघू शकता, क्वालिटी सुपर आहे. आणि फुलगोबी बघूया भाव काय विकले आज. पत्ताकोबी काय पण निघले भाऊ?
शंभर रुपये नाही भाऊ.
शंभर रुपयांनी. किती किलोच पन्नी एक?
वीस वीस किलो.
वीस किलो शंभर रुपयांनी. तुम्ही बघू शकता फक्त शंभरला पन्नी. आणि फुलगोबीच काय परिस्थिती आहे?
फुलगोबीची तीच परिस्थिती.
काय पन्नी?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
ते आले आत काय यालाच भाव नाही काय आत शेतकऱ्याचे लय आले.
एवढं कसं मार्केट पडला? तर गोबीच भाव वाढला तर मध्ये
नाही काही भाव घेऊ काय याच्यात नाही वाढले अजून.
नाही का? पत्ताकोबी किती लावले आपण?
पत्तागोबी लय मोठी, दोन्ही मिळून अर्धा एकर ती.
अर्धा एकर आहे. फुलगोबीचं काय नवीन माल सुरू झाला का?
हा, पहिला तोडा आहे.
पहिलाच तोडा आहे का? भाव वाढायची आज वाटत नाही.
हा, काहीच वाट.
हा, नाही अजून. अडीचशे रुपये सगळा.
भाजी अडीचशे रुपये शेकडा शेपू तुम्ही बघू शकता, अडीचशे रुपयाला गड्डी.
काय घेता बाबा?
काय शेकडा भाजी?
भाजी अडीचशे.
अडीचशे रुपये. किती गड्ड्या आणल्याच?
तीनशे.
तीनशे गड्डी का? गाजरी इकले आज पाचशे सहाशे रुपये कट्ट. त्यानंतर वांगे होते सुपर क्वालिटीचे इकडे दीडशे दोनशे रुपये कॅडो. हलका माल इकडे पन्नास पासून तर शंभरपर्यंत. कारले इकडे पन्नास ते पंचेचाळीस रुपये किलो. मिरच्या चाळीस पंचेचाळीस, हलका माल तीस रुपये. चवळी पंचवीस वीस. त्यानंतर शेवगा इकला पन्नास ते पंचावन्न रुपये. भेंड्या इकल्या अडीचशे रुपये दहा किलोची व सुपर माल इकला चाळीस ते तीस रुपये किलो. गोब्या इकल्या शंभर रुपये, पन्नास रुपये, दीडशे रुपये पन्नी. फुलगोबीचे शंभर रुपये पन्नी इकली पंधरा किलोची. काकड्या होत्या वीस रुपये किलो काकडे इकलेले आज मार्केटला. त्यानंतर टमाटे सुपर क्वालिटी एकशे वीस रुपये, दीडशे रुपये, शंभर रुपये दरम्यान. वाटाणा इकला तीस रुपये, पस्तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितला असेल व्हिडिओ, डाळ भाजीपाला सध्याला खूप बिकट परिस्थिती आहे. भाजीपाला मार्केटमध्ये आणून कधी कधी फुकट भाव विकावा लागतो, अशी परिस्थिती येऊन टेकली. पत्तागोबी, फुलगोबी, त्यानंतर टमाटे, आपले वांगे, कोथिंबीर यांचे सध्याला मार्केटमध्ये खूप बेहाल आहे. म्हणजे बेहाल झालेले भाव याचे खूप तुटलेले आहे. पाठीमागं चांगले भाव होते, त्यामुळे सगळे शेतकरी आशा होती भाजीपाल्याचे भाव वाढून, त्यामुळे खूप भाजीपाल्याची लागवड झालेली होती व लागवड जास्त झाल्यामुळे मार्केटमध्ये जास्त माल आल्यामुळे बेभाव विकायला लागला आला. सध्याला अशी परिस्थिती झाली. कोणत्याही शेतकऱ्याला वाटतं आता ह्या टप्प्यामध्ये किंवा पुढच्या टप्प्यामध्ये मला भाव भेटेल, या आशेनं सगळे शेतकरी भाजीपाला लागवड करते व भाजीपाल्याला भाव भेटत नाही. असेच भाजीपाला अपडेट भाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनलला.